shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 मे, वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत वरुथिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि वर्षातून 24 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. वरुथिनी एकादशी व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान केलं तर आपल्या सर्व वाईट कर्मांचा, पापांचा नाश होतो. सर्व वाईट भोग हे नष्ट होतात आणि मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर हे स्नान केल्याने गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते. परंतु पहा, आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं, म्हणून आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकली तर तुमच्या सर्व अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, पापांचा नाश होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला उद्याच्या दिवशी जर तुमच्या आजूबाजूला एखादी पवित्र गंगा असेल, नदी असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्यांना हे स्नान करणं शक्य नसेल त्यांनी घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात मी काही वस्तू सांगणार आहेत त्या टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. तर पहा, प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही चुका, पाप, वाईट कर्म ही घडताच. अगदी बघा, आपण एखाद्या व्यक्तीवरती जेव्हा ओरडून बोलतो, चिडून बोलतो तेव्हासुद्धा आपल्यामध्ये एक नकारात्मकता ही सातत चालत असते. यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये अडचणी या यायला सुरुवात होते. आणि या वरुथिनी एकादशीचं महत्त्व हेच आहे, जर तुम्ही या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केलं किंवा घरच्या घरी या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर तुमच्या सगळं वाईट कर्म आणि पापांचा नाश होईल. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर त्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला एखादा शत्रू त्रास देत असेल, शत्रू हा तुमचा घरातला असेल किंवा बाहेरचा असेल, गुपित असेल किंवा तुम्हाला शत्रू हा माहीत असेल, तर शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास हा सहन करावा लागत असेल तर तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
तर पहा, उद्या शनिवार आहे आणि तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला आंघोळीचं पाणी हे काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड पाणी घ्या, नाही शक्य तुम्ही गरम पाणी घेतलं तरीही चालेल. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. हे गंगाजल तुम्ही दुकानामधून आणलेलं असेल किंवा तुम्ही स्वतः एखाद्या पवित्र नदीतून हे गंगाजल आणलेलं असेल तर ते तुम्ही टाकू शकतात. एक चमचाभर गंगाजल तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर एक तुळशीपत्र टाकायचं आहे. एकादशी तिथी आहे, एकादशी तिथीला आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, तुळशीचे पानं तोडली जात नाही, म्हणून तुम्हाला आजच तुळशीचे पानं तोडून ठेवायचे आहेत किंवा तुळशीपाशी जी गळून पडलेली पानं असतात तर तीसुद्धा तुम्ही उद्या घेऊ शकतात. पिवळं पान असेल तरीही चालेल. एक पान तुम्हाला घेऊन या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. बघा, तुळस ही नकारात्मकता, वाईट भोग, कर्म दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. ज्या घरामध्ये तुळस लावली जाते त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही आणि तिथे कधीही नकारात्मक शक्ती ही प्रवेश करत नाही. म्हणून जर आपण हे तुळशीचं पान आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर नक्कीच आपली सगळी नकारात्मकता, वाईट भोग, कर्म, पापांचा नाश होईल. आणि एकादशी तिथीला तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून एक तुळशीपत्र हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते सुद्धा आपल्याला या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि या तीन वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने करतात, कुणी गुडघ्यावरती पाणी घेतं किंवा कुणी डायरेक्ट डोक्यावरती पाणी घेऊन हे स्नान करतं, परंतु हे स्नान पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. कधीही स्नान करताना सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि यानंतर डोक्यावरून तुम्हाला हे पाणी घेऊन स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करत हे स्नान करायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. दोनपैकी तुम्हाला जो मंत्र येतो त्या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण करून हे स्नान करता तेव्हा तुमचं शरीर हे पूर्णपणे शुद्धीकरण होतं. तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, पाप यांचा नाश होतो. दरिद्री आणि गरिबी ही निघून जाते आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत होते. म्हणून असा हा एक उपाय तुम्हाला उद्या एकादशीला आवर्जून करायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय नक्की करून पहा, त्याचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. हे स्नान झाल्यानंतर ना तुम्हाला तुमच्याकडे जर पिवळे कपडे असेल तर आवर्जून उद्या पिवळे वस्त्र परिधान करा. भगवान विष्णूंची मूर्ती फोटो असेल तर त्यावरती तुम्ही अभिषेक करा. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा, जसे की त्यांना पिवळे फुलं अतिशय प्रिय आहेत, त्याचबरोबर पिवळा नैवेद्य त्यांना अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही नैवेद्यामध्ये केळी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर पिवळी फुलं देखील तुम्हाला अर्पण करायची आहेत.
आणि तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीकडे तुमच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न, अडचणी, कर्म, पापांचा नाश होऊन जावो अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण व्हाव्यात अशी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी आवर्जून तुम्हाला तुळशीपाशी एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण ज्या घरामध्ये माता तुळशीची पूजा केली जाते ते घर सोडून भगवान विष्णू कधीही कुठे जात नाही. यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीपाशी एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असते, आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.